मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. सातारा तालुक्यातल्या सासपडे गावातली घटना आहे. आर्या चव्हाण नावाची सातवीतली मुलगी शाळा सुटल्यावर परीक्षा देऊन घरी आली. एकानं तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. छोट्याशा मुलीनं त्याला विरोध केला आणि तिची निघृण हत्या केली गेली. पोलिसांना सहा तासात आरोपी सापडला. पोलिसांनी त्या आरोपीकडनं घडलेल्या घटनेची चौकशी केली. आरोपीनं कबुली जबाब दिला. यथावकाश सगळी कायदेशीर प्रक्रिया पार पडेल आणि त्या आरोपीला शिक्षा होईलही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आर्या चव्हाण नावाची एक चिमुकली कळी उमलण्याआधीच चिरडून टाकली गेली. या व्यवस्थेनं आर्याचा बळी घेतला. सातवीत शिकणारी मुलगी शाळेतून घरी जाते काय? घरामध्ये कोणी नसतं काय? ती घरात असताना तिच्यावर अत्याचार करण्यासाठी नराधम यादव येतो काय? तो तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो, मुलगी त्याला विरोध करते आणि तो विरोध केल्यानंतर तिची निघृण हत्या केली जाते. बचावाची कोणतीही संधी न मिळता एक मुलगी या व्यवस्थेतनं कायमची संपली. आमच्या व्यवस्थेतला हा दोष आणि आम्हाला आमच्या महिला मुली सांभाळता येत नसतील तर आम्ही नेमकं काय कमावणार आहोत हे स्वतःला विचारण्याची वेळ आलेली आहे. पहिला प्रश्न या प्रकरणात असा आहे की आर्या चव्हाण हिच्या मृत्यूनंतर आरोपी सापडलेला आहे. या आरोपीला आम्ही किती काळ सांभाळणार आहोत? या आरोपीला आमची कायदा आणि व्यवस्था किती काळ त्याचं ओझं सहन करणार आहे? त्याचा बोजा सहन करण्याची आवश्यकता आहे का? जर आरोपीनं कबुली जबाब दिलेला आहे, जर एका चिमुरडीची निघृण हत्या झालेली आहे तर अशा वेळी आरोपीला सांभाळत राहण्याची काय आवश्यकता आहे? त्या आरोपीला जागेवर मारून टाकलं पाहिजे. अशा प्रकारची निवेदनं ग्रामस्थांकडून, जिल्ह्यातल्या नागरिकांकडून, महिला संघटनांकडून सगळ्यांकडे दिली जात आहेत. लोकांच्या प्रक्षुब्ध भावना आपण बाजूला ठेवूया, परंतु अशा प्रकारची केस नुसती आम्ही फास्ट ट्रॅक चालवणार म्हणून पोलिसांनी निवेदनं द्यायची आणि केस रुटीनमध्ये पाहिजे तितका काळ चालणार, पाहिजे तितका काळ या केसचं कामकाज चालू राहणार, असा प्रकार होता कामा नये. अशा प्रकारचे आरोपी सांभाळणं आणि त्यांचा बोजा पृथ्वीला सहन करायला लावणं ही अत्यंत लाजेलाही लाज वाटणारी अशी व्यवस्था आहे. आमच्या व्यवस्थेत बदल केले पाहिजेत, आमच्या न्यायव्यवस्थेमध्ये काही आमूलाग्र परिवर्तनं केली पाहिजेत आणि त्याचा वापर करून अशा प्रकारच्या नराधम आरोपींना जी आहे ती जितक्या लवकर शिक्षा देता येईल त्यापेक्षाही अधिक लवकर शिक्षा देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. या मुलीच्या हत्येच्या निमित्तानं आणखी एक गोष्ट लक्षात आली. काही वृत्तपत्रातल्या बातम्या आहेत, काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे की हा जो आरोपी आहे या प्रकरणातला, त्या आरोपीनं यापूर्वीही एका मुलीवर अशाच प्रकारे अत्याचार करायचा प्रयत्न केलेला होता. ही जर गोष्ट खरी असेल तर आरोपी बाहेर का राहिला? अशा प्रकारच्या आरोपीला बाहेर ठेवणारी व्यवस्था जी आहे ती आमच्या स्त्रियांना सुरक्षित जीवन जगू देण्यापासून वंचित करते आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. या प्रकरणातला आरोपी जर अशाच प्रकरणाच्या गुन्ह्यामध्ये यापूर्वी अडकलेला होता तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही? त्याच्यावर कारवाई करण्याकरता मध्ये आडवं कोण आलं आणि या आरोपीला कोणी वाचवलं? या आरोपीला वाचवणारे सगळे लोक जे आहेत ते आर्या नावाच्या या चिमुरडीच्या हत्येमध्ये जे आहेत ते सह आरोपी आहेत असं वाटावं अशी परिस्थिती आहे. एका छोट्याशा गावात घडलेली घटना आहे. छोट्याशा गाव, त्या गावातली परीक्षा देऊन आलेली मुलगी आणि त्या मुलीची अशी निघृण हत्या होते आहे. समाज म्हणून जे आहे ते आपण किती मागं चाललेलो आहोत याचाही विचार या निमित्तानं केला पाहिजे. या मुलीच्या आईचा आक्रोश, न जेवता मुलगी गेली आणि कायमची गेली म्हणून तिनं केलेला हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश जो आहे तो सामान्य माणसाला त्याच्या अंतःकरणाला जाऊन भिडला. या व्यवस्थेच्या अंतःकरणाला तो कधीतरी जाऊन भिडला पाहिजे. जिल्ह्यातल्या, राज्यातल्या सर्वपक्षीय नेत्यांनी सासपडेला भेट दिली, त्या गावातल्या मुलीच्या कुटुंबियांना भेट दिली, त्यांचं सांत्वन केलं. या सगळ्यानंतरच्या गोष्टी झाल्या. आर्याला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिली असं आपल्याला कधी म्हणता येईल? आर्याचा अशा पद्धतीनं निघृण खून करणाऱ्या आरोपीला जर लवकरात लवकर शिक्षा दिली गेली तर या आर्याच्या प्रकरणामध्ये आर्याला श्रद्धांजली वाहिली असं म्हणता येईल. दुसरी एक गोष्ट आहे की मुलींच्या आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय केलं पाहिजे याच्याबद्दलचं निश्चित धोरण जे आहे ते शासनानं आखलं पाहिजे आणि समाज म्हणून आपण सगळ्यांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आमच्या समाजामध्ये वावरत असताना रात्री, अपरात्री, बेरात्री, दिवसा कुठेही आणि केव्हाही आमच्या मुली, आमच्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजेत याच्यासाठीची एक चांगली व्यवस्था जी आहे ती निर्माण करण्याची जबाबदारी शासनानं आणि समाजानं ही एकाच वेळी आपल्यावर घेतली पाहिजे. कित्येक प्रकरणामध्ये आपण असं बघतो की एखादा आरोपी जो आहे तो महिलांवरच्या लैंगिक अत्याचाराच्या पोक्सोच्या केसेसमध्ये जो आहे तो बाहेर येतो, त्याला जामीन होतो, पुन्हा त्या स्त्रीला, त्या मुलीला त्या आरोपीकडनं त्रास दिला जातो. कित्येकदा तो आरोपी पुन्हा नवे गुन्हे करतो आणि पुन्हा त्याच्यावर कारवाई जी ती केली जाते. नवीन गुन्ह्यांना जबाबदार जे आहे ते या व्यवस्थेतल्या, या न्यायव्यवस्थेतल्या नेमक्या कोणत्या यंत्रणा आहेत, हे इन्व्हेस्टिगेशन एजन्सीतल्या कोणत्या चुका याला कारणीभूत आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तपासण्याची वेळ आलेली आहे. एखादा आरोपी त्यानं केलेलं कृत्य समजल्यानंतर त्याला शिक्षा होणं ही गोष्ट वेगळी आहे, परंतु कित्येक आरोपींवर अशा प्रकरणात तक्रारी केल्या जात नाहीत, कित्येक आरोपींना पाठीशी घातलं गेलं जातं, कित्येक आरोपींना संरक्षण दिलं गेलं जातं आणि कित्येक आरोपींविरुद्ध तक्रार करणाऱ्या पीडित महिलांना त्यांची बदनामी करण्याची धमकी देऊन गप्प बसवलं जातं. हे सगळे प्रकार आपल्या आजूबाजूला होत असताना आमच्या महिला आणि आमच्या मुली सुरक्षित ठेवणं हे आमच्यासमोरचं खूप मोठं आव्हान आहे.
हे आव्हान एका बाजूला राज्यकर्त्यांनी म्हणजे शासनानं पेललं पाहिजे, दुसऱ्या बाजूला व्यवस्थेसमोर हे आव्हान आहे आणि तिसऱ्या बाजूला समाजानं जबाबदारीनं वागण्याची वेळ आलेली आहे. अन्यथा भविष्यातील व्यवस्था आणि भविष्यातल्या पिढ्या आम्हाला कधी माफ करणार नाहीत. आर्या चव्हाण प्रकरणानं सातारा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक भळभळती जखम दिलेली आहे. एक उमलती कळी जी आहे ती अचानक अशी खुडली गेली, चुरडली गेली, तिचं आयुष्य संपवलं गेलं, ही सहन न होणारी गोष्ट आहे. अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून समाजाने जागृत राहण्याची वेळ आलेली आहे. जय भवानी, जय शिवाजी.